Good morning, Shri Swami Samarth. Swamini's लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा डेली ब्लॉगला सुरुवात करते. सकाळची वेळ आहे आणि माझ्या मॉर्निंगच्या रुटीनला सुरुवात झालेली आहे. नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. भरपूर असा रोजचा पाऊस पडतोय आणि खूप छान असं फ्रेश सकाळी रोज नव्याने काहीतरी वेगळं मिळतं पाहायला. पावसाळा आला ना की खूप छान वाटतं. आता बऱ्यापैकी आजूबाजूला जे आहेत ना ते गवत यायला चालू झालेलं आहे. एवढा छान पाऊस पडला आहे, रोजच पाऊस पडतो. आता गॅसची वगैरे पूजा करून घेतली आणि त्यानंतर मस्त असं चहा वगैरे करून घेते. गॅसचं पूजन झालं की सकाळी बरं वाटतं किचनमध्ये. आता सूर्याला जल अर्पण करायला जात नाही एवढ्यामध्ये, फक्त रविवारचंच करत असते. रोजचं काही नाही जात आता मी. पहिलं रोजचं जायचे पण आता नाही. वरती टेरेसला जायचं, परत एक एक दिवशी सूर्य आबाळ आलेला असतो त्यामुळे उगवलेलाच नसतो, त्यामुळे घरातनं सूर्याचं दर्शन घेत असते. तर छान अशी मस्त आता गॅसची पूजा वगैरे झालेलं आहे. आता चहा पाणी वगैरे करून घ्यायचं, त्यानंतर बाकीची कामाला जे आहे ते सुरुवात करायची. तर बघा सकाळी सकाळी असं छान सुंदर स्वच्छ असं किचन टवटवीत बघायला किती आवडतं बघा. सकाळी सकाळी एवढं छान असं रात्री सगळं आवरून ठेवलेलं असतं, त्यामुळे किचनवरती एकही राडा नसतो, भांडं नसतं, काही नसतं, खूप छान वाटतं. तर आपल्याला काही ज्या सवयी असतात ना त्या खूप उपयोगी पडतात बघा. जर आपण रात्री किचन आवरून ठेवलं, भांडी घासून ठेवली तर आपल्याला सकाळी उठलं की फ्रेश मूडने स्वयंपाक पाण्याला लागायला येतं. गॅसची पूजा करत असाल ना करत असाल पण स्वयंपाकाला लागायला येतं. जर आपण किचनवरती राडा पसारा ठेवून जर आपण रात्री झोपलो तर एक तर सकाळी लवकर उठून पहिला तो पसारा काढावा लागतो, सगळे भांडे घासावे लागतात, त्यानंतर बाकीची कामं करायची. त्यानंतर मग बघा बरं किती कंटाळा येतो. तर रोजचं जर आपण एक सवयी ठेवली, आता रोजचं माझं नित्यनियमानं बघा संध्याकाळचा गॅस घासलेला असतो, गॅस ओटा आणि गॅस संध्याकाळी सगळा घासून घेत असते, तरच माझ्या जीवाला चैन पडते. कारण सकाळी जे आहेत ना ते मला असं सगळं फ्रेश पाहायला मिळतं. त्यामुळे नेहमी माझं पहिल्यापासूनचं किती जरी उशीर झाला तरी गॅस ओटा आणि गॅस स्वच्छ करून क्लीन करून भांडी वगैरे क्लीन करून ठेवल्याशिवाय मी कधी झोपायला जात नाही. कधीच असं होत नाही की मी असं भांडीन पसारा ठेवलं आहे आणि आम्ही झोपलो आहे असं. कारण बघा जर आपलं किचन स्वच्छ सुचिरभूत जर असेल, स्वच्छ असेल तर आपल्या किचनमध्ये झुरळं वगैरे होत नाहीत. अगदी किचन साधं सिंपल कसं का असेना, आता माझं थोडंसं जुनंच किचन आहे, म्हणजे किचनची टाईल्स किंवा मार्बल वगैरे जरा जुनाच आहे, पण त्यालासुद्धा तेवढंच स्वच्छ वगैरे करते ठेवते तर तोसुद्धा नव्यासारखा आणि चकाचक दिसतो.
आता मी नवीन ज्यावेळेस बनवेल, माझा पूर्ण किचन जो आहे ना मेकओव्हर करणार आहे, पण आत्ताच नाही, पैसे आल्यानंतर बघू म्हटलेत का पण करायचं आहे. किचन पूर्ण मला किचनचं सगळं जे आहे ना ते सगळं बदलायचं आहे, टाईल्स बदलायचे आहे, किचन ओटा मोठा करून घ्यायचा आहे. कारण किचन ओटा माझा पुण्यातला खूप मोठा होता, हा किचन ओटा मला पुरत नाही. पण काय होतं, पुरत जरी नसला तरी आताच ॲडजस्टमेंट म्हणून चालू आहे सध्या. आणि घरात कुठलंही काम करायचं म्हटलं की खूप प्रश्न पडतो, म्हणून अगोदर चाललं की वरती एखादी रूम काढायची, त्यानंतर वरती रूम काढली का म्हणजे ही खालचं जे आहे ना आपण जोपर्यंत घरातलं काम चालू आहे ना तोपर्यंत आपण वरती राहू शकतो, म्हणजे वरती आपलं जेवण वगैरे बनवू शकतो. अशा हिशोबानं माझं चालू आहे की वरती एक मोठी बेडरूम काढायची आणि त्यानंतर किचनचं काम करायला घ्यायचं. तर बघू आता चाललंय चाललंय तर डोक्यामध्ये आहे प्लॅन, कधी होतोय कधी नाही हे नंतरच हे करूया. त्यानंतर बघा चहा वगैरे सगळं झाल्यानंतर आता पावसाने रोजचंच पाऊस पडतोय, इतके कुत्रे तर त्रास द्यायला लागलेत ना, सगळे कुत्र्याचे पाय जे आहेत ना सगळं पोर्चमध्ये उमटतात. तर आता कुत्रे बघा येऊ नये म्हणून आता काय करायचं आहे, तर अशा पाण्याच्या कलरच्या बाटल्या भरून ठेवायच्या जेणेकरून कुत्रे वरती येत नाहीत. माझ्या पहिल्या होत्या पण आता नाही आहेत. आता आता उन्हाळा होता त्यामुळे कुत्रे येत नव्हते वरती, त्यामुळे मी काढून टाकल्या होत्या, दोन तीन महिने झालं काढून टाकल्या होत्या बाटल्या. पण आता मला परत इथं ठेवाव्या लागतील कारण बाहेर गेट वगैरे काही नाही आहे, त्यामुळे पोर्चमध्ये कुत्रे येतात बसतात, हे त्यांचं चाललेलंच असतं. आणि मग काय होतं, पावसाळ्याचं खूप घाण होते, पाय तर उमटलेले असतात सगळे कुत्र्यांचे, पर बसत पण नाही शांत, इकडं तिकडं फिरतात करतात, त्यामुळे घाण खूप होतं. त्यामुळे रोजच्या रोज तर पहिलं तर पुसायचेच रोज मी धुवायचेच, पण आता जरा जास्तीचा वेळ लागतो कारण चिखलाचे पाय खूप उमटतात. त्यामुळे दुकानापुढं तर एवढं भयंकर घाण होतं, कारण कसं आहे बघा आता गिराईक येणार त्यामुळे दुकानापुढं घाण तर होणारच, त्यामुळे दुकानापुढे तर प्रचंड घाण असते रोजचंच. आता दुकानापुढचं तर दोन टाईम पुसलं तरी कमीच आहे, तीन टाईम पुसलं तरी कमीच आहे, असं होतं. इकडचं एवढं पोरचे घाण होत नाही पण दुकानापुढचा मात्र रोजच घाण होतं. तर सकाळचं सकाळचं हे कामं करून घेतली की मग बाकीचे आपल्याला सगळं तुळशीला पाणी वगैरे घालायला घालायला येतं. तर मला पहिल्यापासूनच सवय आहे माझं दार स्वच्छ असलं, आता मी फरशीसुद्धा आता सकाळची हॉल हॉल मी सगळा सकाळीच पुसून घेते बघा आता, कारण दारातलं लगेच सगळं आवरून घेते, त्यानंतर मग पुसून घेते, कोरडं झालं की तुळशीची पूजा वगैरे करून घेते. पारुशावर कुठल्याही पूजा अर्चा करू नये असं म्हटलं जातं, नेहमी आपलं घर स्वच्छ करावं आणि त्यानंतरच देवपूजा वगैरे करावी. तर बघा माझे देव जे आहेत ना ते देवघर जे आहेत ना ते किचनमध्ये आहे, त्यामुळे माझं सकाळी आंघोळ झाली की मी पहिलं किचन पुसून घेते आणि त्यानंतर गॅसची पूजा करत असते. आता मी कधी शेअर करत नाही तुम्हाला किचन पुसलेलं, पण एखाद्या दिवशी करेन, कारण काय होतं किचनमध्ये जरा थोडासा आमच्याकडं अंधार येतो, त्यामुळे जास्त शूट घेत नाही मी शक्यतो किचनमध्ये. आणि काय होतं बघा, आमच्याकडं किचनमध्ये कंटिन्यू कधीही व्हिडिओ काढा, कंटिन्यू अंधारच असतो किचनमध्ये. देवघरसुद्धा बघा माझ्या, तरी माझे दोन बल्ब आहेत तिथं मोठे असे बल्ब लावलेले आहेत मी किचनमध्ये आणि देवघरामध्ये सुद्धा बल्ब आहे, पण तरीसुद्धा किचनमध्ये जास्त अंधार पडतो. आणि आत्ता तर पावसाळा चालू झाला आहे ना, ऊन नसलं की किचनमध्ये व्हिडिओ काढण्यातच अर्थ नाही, कारण किचनमध्ये खूप अंधार येतो, व्हिडिओ चांगला निघत नाही, असा काळपट काळपट असं दिसतं. तर असो, इकडे छान सगळं पुसून झाल्यानंतर सगळं आवरावरी करून घेतली बाहेरचं. बघा बाहेरचं पुसायला बराच वेळ जातो, पण पुसलं की तेवढंच खूप छान वाटतं, फ्रेश वाटतं. आणि आता पावसाचे दिवस म्हटल्यानंतर हे तर चालणारच. आता पावसाळ्याच्या दिवसामध्ये सगळीकडं पायपुसण्या, पोती बिती काय असेल ते सगळं टाकून द्यायचं, जेणेकरून आपलेसुद्धा पाय घरामध्ये येणार नाहीत, ह्याची काळजी घ्यावी लागते. कारण आमच्या घराच्या डायरेक्ट समोरच रस्ता आहे, त्यामुळे खूप सारा चिखल होतो. आणि नवीन ह्यांनी मार्बल आणलेलं आहे. तुम्हाला मी काल परवाच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं की ह्यांनी बघा मला फरशी म्हणजे एक फरशीचा तुकडा आणलेला आहे, चांगला चौकोनी आहे, मोठा आहे. तो कशासाठी तर रांगोळी काढण्यासाठी. त्यांना कधी मी म्हणलं बी नव्हतं, पण त्यांनाच वाटलं असेल की एवढ्या छोट्याशा तुकड्यावरती रांगोळी, आणि त्यांना माहिती आहे पहिल्यापासून मला रांगोळी काढायचा नाद आहे, म्हणजे खूप पहिल्याचपासून. तर त्यामुळे त्यांनी मनानेच ते तिथं काम चालू होतं आणि तिथला म्हणजे आमचं स्वतःची जी साईट चालू आहे ना त्या साईटवरून आणलं आहे. तर साईट चालू होती, मग तिथं ते फरशीचा किचन ओट्याचा तुकडा निघाला होता, तो भांडं बसवता तिथला बरोबर चौकोनी होता, तर तो पीस घेऊन आले. आणि वेस्ट जाण्यापेक्षा म्हटले हिला कामाला येईल का तर रांगोळी काढायला. गाडीतून काढला आणि मला म्हटले तर तुला रांगोळी काढण्यासाठी खूप छान मोठा असा तुकडा आणला आहे मी. मी विचारलं कसं काय आणलं काय आणलं, तर ते म्हणले असाच वेस्ट जाईल वाटलं की मला वाटलं की तुला उपयोगी पडेल, त्यामुळे मी घेऊन आले, तर ह्याच्यावर आता तू मोठीसुद्धा रांगोळी काढू शकते. तर मस्त असं रांगोळी काढण्यासाठी खूप छान आहे बरं का. पुण्याला असताना असाच माझ्याकडे मस्त असा तुकडा होता मार्बलचा, त्याच्यावरती मी रांगोळी काढायची, मोठी अशी रांगोळी काढता यायची तिथंसुद्धा. तर असं इकडे उंबऱ्यावरची रांगोळी आणि छान अशी उंबरा पूजन, सकाळची वेळ आणि मस्त असं छान सुंदर वातावरण. तर बघा खूप दिवस झालं मला तुमच्याशी एक गोष्ट शेअर करायची होती. कसं आहे बघा, काळ्या मुंग्या, एवढ्या काळ्या मुंग्या म्हणजे काळ्या मुंग्या, लाल मुंग्या, तांबड्या मुंग्या, ज्या चावणाऱ्या असतात त्या मुंग्या, ह्याच्याविषयी मला तुमचं थोडंसं मला तुमच्याशी शेअर करायचं आहे. तर बघा असं जर आपल्याला काही काही गोष्टी आहेत ना संकेत देतात, मुंग्या ज्या आहेत ना घरात निघणं खूप चांगलं पण असतं, काही काही वाईट पण असतं, काही काही शुभ संकेत देतात तर काही काही वाईट संकेतसुद्धा देतात. पण संकेत देण्यासाठी मुंग्या निघतात हे मात्र शंभर टक्के बरोबर आहे ताईंनो. तर तुम्हाला सांगते, आता काळ्या मुंग्या काळ्या मुंग्या जर आहेत आपल्या आणि रांगेशीर शिस्तीत अशा घरात आपल्या जर फिरायला लागल्या, एका रांगेने एक सलग रांगेने फिरायला लागल्या तर समजायचं काळ्या मुंग्या आपल्या घरामध्ये आल्यानंतर खरंच शुभ चांगलं असतं आणि शुभ घडतं, काहीतरी चांगली घटना घडते आपल्या घरामध्ये. काळ्या मुंग्याचं वैशिष्ट्य असतं. तर बघा एका रांगेत अशा शिस्तीत काळ्या मुंग्या जात असतात.
तर कधीही त्यांना असं खवळायचं नाही, त्यांना कसंही करायचं नाही, तर असं असतं. म्हणून बघा काळ्या मुंग्या हे शुभ संकेत देणाऱ्या असतात. काळ्या मुंग्या कधीही त्याच्या अंड्यासकट किंवा अशा रिकाम्या जरी निघलेल्या असतील तर त्यांना खवळायचं नाही, त्यांना साखर आणि पीठ असं टाकायचं. कधीही मुंग्यांना पीठ साखर खाऊ घातलेलं चांगलं असतं. तर आणि लाल मुंग्या, चावणाऱ्या मुंग्या ज्या असतात ना त्यासुद्धा निघाल्यानंतर त्याचेसुद्धा संकेत काय असतात ते सांगते. म्हणजे मुंगी कुठलीच वाईट नसती, फक्त वेगळ्या वेगळ्या प्रकारचे संकेत देत असतात बघा मुंग्या. तर हे माझ्या बाबतीत खूपदा झालेलं आहे. आता बघा तुम्हाला सांगते, मला एवढं देवीचं साक्षात्कार होतो, देवीचं वारं येतं, तर ही गोष्ट माझ्या बाबतीत झाली होती. तर काळ्या मुंग्यांची तर खूपदा झाली होती, ते सुद्धा मी तुम्हाला माझे अनुभव शेअर करते. आणि त्या त्यावेळेस काळ्या मुंग्या ज्या ज्या वेळेस निघाल्या होत्या त्या त्यावेळेस असे मला शुभ संकेत मिळाले होते. तर पहिल्या स्टार्टिंगची एक गोष्ट सांगते. काळ्या मुंग्या आमच्या घरामध्ये एकदा निघाल्या होत्या आणि त्या दिवशी बघा आमचं आमच्या जागेचा कागद होता, जी आम्ही जागा घेतलेली आहे एक ठिकाणी, तर त्या जागेचा आमचा कागद होता. आणि त्या कागदाचं कसं होतं, बऱ्याच वेळा तो कागद होता होता राहिला होता. दोन तीन वेळा असं झालं होतं की तारीख निघली आणि कॅन्सल झालं, तर असं झालं होतं. मग त्या दिवशी मला खरं तर दु जीवामध्ये दुकडमुकडच होतं की होतं आहे की नाही, होतं आहे की नाही, होतं आहे की नाही. आणि त्या दिवशी बघा अशाच काळ्या मुंग्या निघल्या होत्या आणि आई पण होती. आणि त्यावेळेस बघा काळ्या मुंग्या निघल्या आणि इतक्या शिस्तीमध्ये किचनमध्ये काळ्या मुंग्या देवाकडे चाललेल्या, आमच्या किचन किचनच्या ओट्याखालून देवाकडे निघालेल्या. आणि मग असं अचानकच इतक्या भरा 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 मुंग्या आल्या काळ्या आणि दे किचनपासून देवाकडे निघाल्या. आणि मग मी आईला असं सहज म्हणलं, आई शंभर टक्के काम झालं आहे बघ, काळ्या मुंग्या आल्यात आणि देवाकडे निघाल्यात, तू बघ म्हणलं. आणि खरंच झालं. थोड्या वेळाने मिस्टरांचा फोन आला, काम झालं आहे आपलं, कागद जो आहे तो जाग्याचा झालेला आहे. आणि मला ती बातमी कळाली की त्यानंतर हळूहळू मुंग्या बरोबर कमी झाल्या. तर अशा ब असे संकेत देतात बघा, आपल्याला कुठलंही काम झालं किंवा आपलं कुठलं चांगलं झालेलं असेल ना त्या दिवशी, तर अशा रांगेत एकसारख्या रांगेत अशा मुंग्या निघतात आणि एकदम खूप साऱ्या जास्त संख्येत मुंग्या असतात बघा त्या. आणि एकदा पण असं झालं होतं बघा, आता चैत्र पौर्णिमेचीच गोष्ट आहे. चैत्र पौर्णिमे दिवशी काय झालं होतं, पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा होता, देवीची यात्रा होती. पण माझ्या लक्षातच नव्हतं सकाळपासून की आज पुरणपोळी, मी काय घोकायची की उद्याच पुरणपोळ्या करायच्यात, आज नाही. बऱ्याच वेळा दोन पौर्णिमा येतात, त्यामुळे बऱ्याच वेळा हे होतं. तर चैत्र पौर्णिमा ज्या दिवशी होती ना त्या दिवशी कसं झालं, सकाळी मला वाटलं की उद्या करायचेत, त्यामुळे मग मी माझं आपलं सगळं घरातलं काम आवरत बसले, बाकीची सगळी कामं केली, ह्यांना स्वयंपाक केला, डबा केला. आणि तरीसुद्धा माझ्या लक्षात नाही की आज चैत्र पौर्णिमा आहे. म्हणजे आहे माहिती होतं, पण पुरणपोळी उद्या करायची आहे, नैवेद्य वगैरे उद्या करायचं आहे आणि हे यात्रेला उद्या जाणार आहेत असं डोक्यात होतं माझ्या.
आणि त्या दिवशीसुद्धा बघा एवढ्या किचनमध्ये मुंग्या निघल्या आणि मी किचन किचन पशी उभा राहिले होते आणि माझ्या अंगावर सर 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 अशा मुंग्या चढायला लागल्या. मला कळतच नव्हतं नेमकं असं काय होतं, असं काय होतं आहे. त्यानंतर बघा माझी परडी नेण्यासाठी एक काकू आमच्या इथल्या आल्या होत्या. त्या काकू आल्या आणि त्या मला म्हणल्या, अगं ता दीदी तुझी परडी दे. आणि मग मी म्हणलं, अहो आज परड्या भरायच्यात का? मग त्यांना त्यांना म्हणलं तर त्या म्हणले, हो अगं आजच भरायच्यात, उद्या नाही आजच भरायच्यात. असं झालं. त्यानंतर ह्यांचा लगेच फोन पण आला, मी यात्रेला जाणार आहे, आजच पौर्णिमा करायचं ठरलं आहे इकडच्या लोकांचं. आणि मग तिथून पुढे बघा मी साडेदहाला पुरण घातलं, पुरणपोळीचा स्वयंपाक केला, परडी भरली, तेव्हा कुठं मला समाधान वाटलं. म्हणजे असे काही संकेत असतात, चांगले वाईट संकेत जे आहेत ना ते अशा मुंग्याच्या ह्याच्याद्वारे आपल्याला येत असतात. मी विचार करायला लागले, अख्ख्या किचनमध्ये आज मुंग्या का झाल्यात, माझ्या अंगावर पण मुंग्या चढलेल्या. आणि असं मला म्हणजे माझ्याच देवीनं किंवा माझ्या आईसाहेबांनी मला संकेत दिला होता. मग तो कुलाचार माझ्याकडून त्या दिवशी राहिला असता, पण बरोबर झाला. मला लक्षात आलं ह्या गोष्टी. तर असं बऱ्याचशा वेळा होतं बघा. आणि लाल मुंग्या निघल्यावर काय होतं बघा, आता मला कसं झालं आहे देवीचं ते असल्यामुळे ना मला काही गोष्टीचे संकेत येतात. तर काय होतं बघा, आता मला शिवता शिवत चालत नाही किंवा मला दुसऱ्यांना कुणाला अडचण आली तर त्यांनी मला शिवलेलं किंवा असं कुठून का होईना पण बाहेरनं शिवता शिवत झाली की ती मला चालत नाही, कारण माझ्याकडं आहे देवीचं आईसाहेबांचं मला वारं येतं. त्यामुळे तर बऱ्याचशा वेळा काय होतं बघा, जर मला असं कुठं लागता लागत झाली तर सगळीकडं मुंग्या, लाल मुंग्या निघतात असं होतं. आणि बऱ्याचशा वेळा ती मी माफी मागते आईसाहेबां आईसाहेबांकडं की आईसाहेब काय चुकलं असेल, कुठलं काय असेल तर क्षमा करा म्हणून, की त्यावेळेस त्या मुंग्या जातात. असं खूप वेळा झालेलं आहे बघा. आणि लाल मुंग्याचं खूप मला माहिती आहे. आणि मग त्या चावतात मुंग्या, त्या चावणाऱ्या मुंग्या असतात. आणि कसं आमचं दुकान किराणा दुकान असल्यामुळे ना मग शिवता शिवत ही होतीच होती कुठं ना कुठं. कसं असतं, कोण कोणाच्या घरी कसं आलेलं असतं, अडचण आलेली असती कोणाच्या घरी, प्रत्येकाच्याच घरी पाळतात असं नाही, पण असं बऱ्याचशा टायमाला होतं आणि त्या त्यावेळेस मला ते संकेत मिळतात बघा. तर असं असतं बघा. आणि लाल मुंग्यांचं खूप हे असतं, म्हणजे कुठल्याच मुंग्या वाईट नसतात, मुंग्या सगळ्याच अशा, म्हणजे शेवटी तो एक जीव आहे, आपण जसा जीव आहे तसं त्याचा पण एक जीव आहे. पण एक संकेत देतात ना, चांगले वाईट संकेत देणाऱ्या मुंग्या असतात. तर बघा मला तर खूप वेळा असे अनुभव आलेले आहेत बघा. मला तर शिवता शिवत घरामध्ये कुठं झाले की मुंग्या निघतात आमच्या घरामध्ये लाल, आणि असं होतं म्हणजे कुठं ना कुठं अशा बाहेर हे निघतात, मग त्या चाल चावतात, पायावर चढतात, असं होतं. बऱ्याचशा वेळा कुठं जर लागता लागत वगैरे काय झालं की असं होतं. मग मी लगेच माझ्या लक्षात आलं का मग मी पटकन जाते, गोमूत्र वगैरे घेत असते, डोक्यावर टाकते, अंगावर टाकते.
मग ते मला कुठंतरी बरं वाटतं. तर असं बऱ्याचशा वेळा होतं बघा माझ्या बाबतीत. तर तर इकडे माझी छान अशी देवपूजा झालेली आहे. आज बघा किती प्रसन्न असं वाटतं. देवपूजा झाल्यानंतर नेहमीप्रमाणे आरती करून घेते. आरती झाली की मन अगदी प्रसन्न होतं आणि घरातील वातावरणसुद्धा खूप छान प्रसन्न असं होतं बघा. तर आरती करून घेते आता मी. तर ताईंनो, असं असतं बघा माझं रोजचं Morning Routine. छान अशी सकाळी उठल्यानंतर दारामध्ये सडा, रांगोळी सगळं तुमच्याशी शेअर करते. जसं मी रोजचं माझ्या घरामध्ये जगते तेच मी तुम्हाला दाखवत असते ताईंनो. माझी पूजा, माझी रांगोळी, दारातलं सडा मारणं, गॅसची पूजा, तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना ते रोज मी करते आणि माझ्या दैनंदिन जीवनामध्ये मी ह्या गोष्टी करून खरंच किती सुख प्राप्त केले हे तुम्हाला सांगत असते. खरंच ह्या सगळ्या गोष्टीत गुंतून राहिले, ह्या सगळ्या गोष्टी आपण करत राहिलं, ह्या गोष्टीचा सगळ्या आनंद घेतला ना, खरंच जीवन इतकं सुखकारक बनतं ना, माझं सुखकारक झालेलं आहे ते तुम्हाला मी सांगत असते नेहमी व्हिडिओमध्ये. चला तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.